नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की, यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खरशिंग मध्ये विवाहितेचा विनयभंग, एकावर गुन्हा. खरशिंग, तालुका कवठे महांकाळ येथे विवाहितेच्या विनयभंग प्रकरणी विकास संतोष चव्हाण, राहणार खरशिंग, याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद पीडितेने पोलिसात दिली. हा प्रकार शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास घडला. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास विकास चव्हाण याने पीडित महिलेच्या घरात जाऊन तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तिचा विनयभंग केला आहे. यावेळी विकास चव्हाण यांनी त्याच्या खिशातील चाकू बाहेर काढून पीडित महिलेच्या पती व मुलांना शिवीगाळ केली आहे. आरोपी चव्हाण याने भीतीने घटनास्थळी चाकू टाकून पलायन केले, असे पीडित महिलेने फिर्यादीत नमूद केले आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात विकास चव्हाण याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.